सतीश चिपरीकर यांचा बुद्ध भीम गीताचा बहारदार ऑर्केस्ट्रा, रणसंग्राम भीमाचा, समता प्रस्थापनेसाठी मानव मुक्तीचे अस्त्र व्हा. मग आता वाट कसली बघताय? आजच आपल्या सतीश चिपरीकर यांचा बुद्ध भीम गीताचा बहारदार ऑर्केस्ट्रा रणसंग्राम भीमाचा बुक करा. संपर्क सतीश चिपरीकर, 7588171016 या नंबरवर संपर्क करा. बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमासाठी पंचशील गायन पार्टी, चिपरी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. भीम जयंती, बुद्ध पौर्णिमा, मंगल परिणय, जलदान विधी, गृहप्रवेश यासह इतर कार्यक्रमासाठी आजच आपल्या पंचशील गायन पार्टी बुद्ध भीम गीताच्या कार्यक्रमासाठी बुक करा. पंचशील गायन पार्टी, चिपरी. संपर्क 7822920370 आणि 7588171016 या नंबरवर संपर्क करा. तहसील कार्यालयातील शाहू सुविधा केंद्रावर तात्काळ कारवाई व्हावी. शिरोळ तहसील कार्यालयातील शाहू सुविधा केंद्र येथे नकलेच्या अर्जासाठी व विविध कामासाठी शाहू सुविधा केंद्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागणी केला जातो. त्यासाठी विविध प्रकारे फी आकारली जात असून सदरच्या अर्जावर कोणतीही फी नोंद दर्शवली जात नाही व नागरिकांकडून जादा रकमेची मागणी करून नागरिकांची फसवणूक केली जात आहे. त्याचप्रमाणे संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ऑनलाईन पद्धतीनं डायरी उतारा मागणी केला जातो. त्यासाठी त्यांच्याकडून सुविधा ऑनलाईन 80 रुपये आकारले जातात व तशा पद्धतीची कोणतीही नोंद किंवा पावती दिली जात नाही. म्हणून स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर व संपादक विकास गायकवाड यांनी शिरोळचे तहसीलदार माननीय श्री अनिलकुमार हेळकर यांच्याशी चर्चा केली असता माननीय तहसीलदार यांनी तक्रार अर्ज दाखल करा, कारवाई करू असं आश्वासन दिलं. त्या आश्वासनाच्या अनुषंगाने निवेदन देण्यात आले आहे. तसेच सदरच्या शाहू सुविधा केंद्रातून सामान्य लोकांची फसवणूक होत असून व शासनाची सुद्धा फसवणूक केली जात आहे. त्यामुळे संबंधित शाहू सुविधा केंद्रावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, मार्तंड कांबळे, नजीर नदाफ, प्रल्हाद माने, दत्तात्रय गोडबोले, नागेश मुळीक आदी मान्यवरांच्या सह्या आहेत.